काही सजलेले इथे बसले. नंतर रूम बघा कसं सजवलेलं आहे इकडं, मस्त पैकी सगळं सजवलंय. नाव पण इथे दिलंय.
टाळ्या लावतो लागली.
फोटोशूट चालू आहे इथं.
काय करू? ए बंद करा, बंद करा, अटकलं.
बारके आलेले आहे. अय बघते घराघर. Hello guys, good morning. तर गाईज सकाळी 7 वाजता उठलो आणि सगळा घरातला काम वगैरे केली आणि गाईज आता वरती ब्लॉग चालू करायला आलो किती दिवसानंतर. आणि आज गाईज श्वेताबाई पण येणार आहे 3 महिन्यानंतर घरी आमच्या बायला घेऊन. तर तुम्हाला दिसणार आज पाल्ला पण येणार घरी. तर आज त्याचे नाव पण अजून ठेवलेलं नाही, तर तुम्हाला नाव पण दिसणार ओपन करून. आणि डेकोरेशन वगैरे करायचं बाकी आहे आणि आता खाली जेवण पण करायचं घेतलेलं आहे. तर चला गाईज आता नक्की ब्लॉग पूर्ण बघत राहा, मजा येईल गाईज बघायला. मोहिनी आलेले आहे वरती कपडे न्यायला सुकात. गाईज मस्त हवा येते वरून. तर आमच्या बायचं नाव ओपन करायचं आहे, तुम्हाला दिसणार काय ओपन केल्यावर. आणि बघा मोहिनीने केला घरात, कसा केला बघा, किती भारी वाटतो.
तुम्हाला पाहिजे असेल तर ऑर्डर द्या.
ऑर्डर द्या लगेच. चला काय तुम्हाला ओपन करताना दिसेल काय नाव आहे.
नाही दिखाने का.
दाखव दाखव.
नाही
गाईज असं ओपन करायचं आहे. श्वेताबाईने आणि दादाच करणार ओपन. असा लावायचा आहे भीतीला खाली. चल खाली घेऊन. नाईट पण गेलेलं आहे, भरपूर कालोख पडलाय आणि इकडं डेकोरेशन करायचं आहे. बघूया जेवण काय काय केलंय. बघा जेवण ठेवलेलं आहे बघा, मस्त वरण वरण केलेलं आहे. सोनू वहिनीने जेवण केलेलं आहे. आणि इकडं भेंड्यांची भाजी ठेवलेली आहे, भेंडी. आणि इकडं चण्याची भाजी झाल्यावर दिसणार. बघा गाईज मस्त फुगड कसं कसं बघा भांड्यात गोल केलेत एकदम. तुम्हाला आता नाव लावा दिसणार. अजून भरपूर बाकी आहे गाईज. मस्त गुलाबाचे वगैरे फुलं आहेत.
देखो गुलाबाचं नाही
गुलाबाचा तिथं फुलं तोडून झालेले आहेत मस्त गुलाबाचे. आणि इकडे आहे बघा. आणि इकडे डेकोरेशन चालूच आहे. डेकोरेशन
नाही तर मग मी ऐकता चिकन पटलं होत्या.
गाईज नाव पण डासवाला घेतलेलं आहे.
अरे ते नाव हे दिसणार दिसलं नाही.
थोडीशी तिखट पडली. हा लाव ना म्हणजे तिखट पडली.
काय काय आहे, भावली पण लावलेली आहे.
बरोबर. हे चिकन पट्टी बेबी गर्ल.
बेबी गर्ल. तर डेकोरेशन वगैरे झालेलं आहे आणि पाहुणे वगैरे पण आले काही घाई झाली भरपूर. आणि त्याकडे पाचव्या बघूया काय करते. आणि मोहिनी पण बाहेर बाहेर ना रांगोळी पाडतो, तुम्हाला दाखवतो. बघा तिकडे डेकोरेशन झालेलं आहे मस्त.
कुकू कालवता काय? कुकू कालवते. दे इथे मी कालवते. तो काय
आणि इकडे बघा कसं केलंय मस्त.
काय कुकू? सोनू कुकू काय?
गाईज बारके आलेले आहे. ऐ बघते घराघर.
हो आणते.
गाईज कसं केलंय घराघरच बघते. जांभळे देते जांभया.
फुलपुरी थोडी ताट ठेवावं लागेल.
ऐ हाय
हा तिथंच घे.
गेले जागीच आहे, बघते बघते.
वलताय वालताय.
ए सोना,
झोपलेली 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 आता झोपलेली.
सवत उठले.
सोनूचा मोबाईल. ए सोना,
बघते.
बघतोय जागे आहे.
ए सोना,
मोबाईल खाली करा थोडा. नाही हसते हसते.
पायाला नाव तुझ्या पायाला आज वरती घे पण खाली घे तिला. खाली घे पायाला नाही पाय तसंच पाय टाक वर. दोन पाय घे, दोन पाय बुडव.
पाय तिथं बुडव. हा, दोन पाय बुडव तिथं.
हा. दाब दाब पाय सोनू, पाय दाब तिचा.
दोन्ही पाय दाब, पुरा चिपकला पाहिजे. दाब,
हा. घे. हा, लागला घे.
टाक टाक.
ए टोनू नडले नडले
हा बस झालं, उठलं.
हा, ए नाही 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 नाही, कोणी फुस फुस फुस, ते पाय फुस तिथं.
ए नडले नडले.
नाही इथे इथे इंची घे, इंची घे, इंची घे. घे एक एक. हा, टाक. हो हो. हा थांब काढते, थांब.
नडते नडते.
राजू टोलबीला
काढते काढते.
इकडे बघ, हस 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 हस. नाही नाही बोलतो.
इथं बघ, इथं बघ. ए बाय, इथं बघ.
गाईज पाहुणे मंडळी सगळे.
हे बघ आमच्या बेबीचे पाय होते.
कसं बारकूनच पाय उठलेत.
लाईट गेल्या सकाळची वाटते.
गाईज लगेच फुलं काढ, थंड करतो, थंड थंड गाड. गाईज मोहिनीने एक नंबर रांगोळी काढली. Welcome boy की गर्ल. आणि इकडे बघा डेकोरेशन पण एक नंबर. आणि इकडे पाहुणे मंडळी आहेत, सगळा पालना वगैरे बघा. गाईज आमची बारकी बघा नरते वेगळी घर आली तर. ए नरते ताई आहे ती, ताईने घेतली नाही. नरते नरते बघते बघ.
आवाज नको करू, आवाज नको करू. काढ काढ बरोबर काढ. इथं बघ, समोर बघ.
माझी सोनुली,
मोठा काढ.
सोनुली, सोनुली.
काढ पटापट काढ, पटापट काढ.
गाईज नाव ओपन करते न बघूया, नाव ओपन करते बघूया, मला पण नाही माहित.
मी घेतो घेतो तू नाव काढ. ए नाही नाही नाही
धरून नाही, मी खाली अटकवून ठेवलंय.
नाही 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 घे. हा साईडला घे. ते काढलं काय नाव?
मागे काढला काढला.
घे. ए खाली ठेवलं काढून, खाली. आता फोटो काढ, आता फोटो काढ,
काढ आता फोटो.
फोटो काढ तिकडे. ती बघ, हात बघ. थांब, तिला एक काढ माझ्या बरोबर.
गाईज कटाळले.
नाही राहणार. थांब, एक काढ, एक काढ माझ्या बरोबर.
बाकी बरं.
एक काढ लवकर माझ्या बरोबर.
ए राली वापस कर.
नाही, इथं गेल्या इथं.
जेवण पण वाढायला घेतलेलं आहे.
चला चला.
सगळा कार्यक्रम वगैरे झालेला आहे आणि सगळी पाहुणे वगैरे पण गेलेले आहे. घर एकदम खाली झालंय आणि तुम्हाला संध्याकाळी पण दिसणार काय, तुम्हाला ब्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. संध्याकाळी पण तिचा करायचा एक बारकीचा. चला काय, आता जेवण पण झालेलं आहे, भांडी वगैरे भरपूर पडली. चला काय आता घासून वगैरे घेऊया. जेवण पण मस्त झालं काय भाजीचं, तिघी तिघी झालं पाहिजे.
बाईला कोणी घेतली? मोठी मम्मीनी. मोठी मम्मी, मोठी मम्मी.
इकडे बाईला पाळणा खोलते नवीन. बाईचा मोठा पप्पा पाळणा खोलत आहे बाईला नवीन वाला. नवीन पाळणा आणलाय. पाळणा खोलला दोघं दोघं जण.
पालना जोरलेलं आहे मस्त. कसा कसा जोरायला लागते बघा इकडे बारके. अय तक्षवी.
तक्षु तक्षु
ए तक्षू तक्षू ए तक्षवी.
उभा
नाव कठीण आहे जाम. तक्षवी.
इसलिए तो रखा क्यों मैंने
जॉईन करून झालेलं आहे पल्ला. पहिले डगरला झोपव.
ते वर्षी
झाले गादी. काय लाईट गेली मग अशीच, अजून आली नाही. आणि इकडे बारकीला वारवून नेली.
ये बघ कान साफ करायला बसलो ना.
अय तक्षवी, अ तक्षवी, इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
बघा रेडी झालेले. गाईस कमेंट करून सांगा कसं दिसतंय बघा. आता जाऊया वरती, अजून welcome तुम्हाला दाखवतो.
तिथं ना आधी पहिले.
ये वरती चल. ए बाय आली घरा. ए ए ए ए ए. इथं welcome साठी तयारी चालू आहे, दाखवतो तुम्हाला पूर्ण. आलेले वरती, चला या या या. ए बाबू ये ये.
चल चल.
सगळेजण आले आपल्या घरातले इकडं.
तुम्ही पहिले आतमध्ये राहा जावा.
आता एंट्री घेऊया.
पहिले आतमध्ये राहू दे, तुम्ही जावा आतमध्ये राहा. मग आम्ही
आलेले आले, welcome welcome. हा ठेव. बघा कसं सजवलंय. हो.
फोटो कर पटकन, फोटो कर, फोटो कर.
काही सजलेले इथे बसले. नंतर रूम बघा कसं सजवलेलं आहे इकडं, मस्तपैकी सगळं सजवलंय. नाव पण इथे दिलं आहे. आणि या घड्याळ बघा, मोहिनीने आर्ट केलेलं आहे सर्व. कसं वाटतं गाईस कमेंट करा. तुम्हाला दाखवतो सगळं. ई. बघते काय करू. ए बंद करा बंद करा, अटकलं. ऐ ऐ ऐ. हे काय लावलंय?
ती थाली दे मोनीला, बरोबर टेकव.
एकच पाय केला त्यांनी, जाऊन दुसरा कर. अरे.
ए सोना.
अरे, अरे.
सरळ सरळ.
हा, एक नंबर.
ए, नाही, नाही, नाही.
पायाचं निशाण लागले गडाला.
काय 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 शोधा, काय मध्ये काय झालं? काय नाही, काय नाही, काय नाही. ही बाई पाहिजे म्हणून. हा रूमची एक व्हिडिओ
पाय वगैरे बसून झालेले आहेत मस्त.
काय काय करावं लागतं बघा व्हिडिओ काढण्यासाठी.
बघा इथे सोप्यावर लव पण मस्त.
इथं बघ, काय काय करावं लागतं बघा व्हिडिओ काढण्यासाठी.
हा डेकोरेशन काय नाही.
बघा मोहिनीने सगळा केलेला आहे, मोहिनीने आणि सोनवणीने.
पूर्ण रूमचा घे फोटो. ए तुम्ही साईडला हो, तुम्ही साईडला हो, तुला त्याला काढतो बरोबर बस.
ए.
बघा गाईज कसं रूम सजवलंय मस्त.
अशी एक इंस्टाग्रामला टाकायला काढ रील अख्खे घरासोबत.
काहीच फोटोशूट चालू आहे इथं.
काय
या.
खालची कसं काय
सगळा घे ते बी पाठीमागं आता वरती.
मग सोनू करा असं दुसरं कोण आहे?
चल.
इकडं फोटोशूटच नाही अजून खपात.
हे असं करा, हे असं करा.
आणि इकडं बाबू आला.
हा मग काढते घे जा मी. मला जाऊ दे.
आजू आईला आजू.
बाबानी आजू आजूनी घेतलेले बघा.
काढ म्हणे, काढ बरोबर दे मी काढतो. वैतागलीत त्यांना ना आवरून काय माहिती.
हसतंय.
वाजव.
पप्पाला बसून सांगायला बसून.
मी पप्पाला तेच बोललेलो बसून बस त्याच्यावर गादीवर. हा
थोडं स्माईल बाबू, थोडा स्माईल. बाबू करत आली बघ कशी.
अरे अरे डोक्याला पकड.
हे लाल.
हा हा ए इथं बघ, इथं बघ. ए, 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 इथं बघ पप्पा, पप्पा इथं बघ.
ए टाळ्या लावतो चांगली.
बस
हे बघा मितालीच्या हातात गेली मोठी ताई आणि छोटी ताई.
गाडी चल घे जा.
ए नारायण लागली, घाम फुटलेला आहे.
ए आमचं 3-4 चांगलं काढ दोघांचं.
कोणी केला सगळं हे?
मला फोटो काढला मी उचल.
मोहिनी आणि सोनूनी.
मागारी फरशी म्हणजे ब्लॉग
आणि तुम्ही काय केला? हा हिने ब्लॉग केला. काहीच काहीच नाही केला हिने, काहीच नाही, काहीच नाही केला हिने, काहीच नाही, काहीच नाही.
सकाळपासून ब्लॉग बनवते सकाळपासून.
आणि कसा वाटतंय ते चालले फोटो.
तुझा काय या?
दोन भाऊ आलेले आहेत.
गणेश दादा आणि चिराग दादाला घेऊन आलोय.
ती नडतय बारकी बघा, ती नडतय.
ए, यांच्या हातात दे.
ए दादा साऊ, दादा दोन दोन दादांकडे देस.
घ्या घ्या हातात घ्या. दादा बोले दोन दादा इले, दादा इले दोन दादा.
थांब थांब गप राहू दे.
थांबा जरा फोटो काढा जरा बरोबर.
गाईज किती आणि बारकीचा संसार बघा किती आहे.
ए नाही नाही नाही. कोणी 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 पाहिजे इथं दे, इथं दे.
पंख ग पंख.
बस.
आता फोटो वगैरे काढून झालेले आहेत आणि इकडे बघा कंटाळली भरपूर.
व्हिडिओ काढली असा पुरा दाखव आणि परत तुझ्यावरती खपव.
नडते रे
लास्टला तू काही बी दाखवून खपवतो, मग कसं लोकांना काय समजाल?
नडते नड.
सगळा दाखव थोडा थोडा. हा हा आता तिथे दे परत.
कसं सजवलेलं मस्त. चला काय आता चाललो गाईज खाली आता.
ए ए बाय.
आणि इकडून फुगट लावलेत. चला काय आता खाली भेटू डायरेक्ट.